बातमीपत्राची सुरुवात पुण्यातल्या एका अत्यंत धक्कादायक घटनेनं. या घटनेमुळे पुण्याच्या कायदा सुव्यवस्थेची लक्तरं चव्हाट्यावर टांगली गेली आहेत. पुण्यामध्ये स्वारगेट एस टी बस स्थानकावर उभ्या असलेल्या एका बसमध्ये तरुणीवर अत्याचार झालाय. अत्याचार करणाऱ्या संशयिताचा फोटो आपण आत्ता टीव्ही स्क्रीनवर पाहतो आहोत. पुण्यातील या घटनेमुळे सर्वत्र संताप व्यक्त होतोय.
ही बस स्टँडच्या आतमध्ये नाही का बसमध्ये घडलेली आहे, तर प्रत्येक बसमध्ये पोलीस आपल्याला पोचू शकत नाही एवढं नक्की आहे की स- स- तिथून त्या परिसरातून पेट्रोलिंग करू शकतात पोलीस आणि त्या पद्धतीनं आमचं पेट्रोलिंग चालू असतं. आणि इव्हन कालच्या इन्सिडेंटमध्ये जर overall C C T V footage पाहिले तर अ, जी विक्टीम आहे तिनं कुठलाही आरडाओरडा नाही केलेला, तिथं मदतीची कुठलीही हे नाही केली, त्यामुळे लोकांनाही कळलेलं नाही आहे. आणि इव्हन हा इन्सिडेंट झाल्यानंतर अ, ती जी आहे ती आपल्या घरी चाललेली होती आणि तिथं तिनं मित्राला फोन केला आपल्या की अ, माझ्या बाबतीत असं असं झालेलं आहे, तर त्याच्यावरती त्या मित्रानं सांगितल्यानंतर अ, संबंधित पीडिता ही पोलीस स्टेशनला आलेली आहे.
या संदर्भातल्या राजकीय प्रतिक्रिया आपण आता पाहणार आहोत.
याच्यामध्ये त्या भागातील सगळे C C T V footage कॅमेरे चेक करून त्या संबंधित तरुणीने आरोपीची सांगितलेली ओळख आणि त्या अनुषंगाने तयार केलेले स्केचेस असतील, फोटोज असतील, या अनुषंगाने पोलिसांची आठ पथकं ही कालपासूनच ग्रामीण शहरी भागामध्ये रवाना करण्यात आलेली आहेत. यामध्ये आरोपीचे सी डी आर असतील, लोकेशन असतील, हे डिटेक्ट करून आरोपी पकडलाही जाईल, पण शेवटी त्या मुलीची सुरक्षितता फार महत्त्वाची आहे. तिचं आयुष्य हे लाख मोलाचं आहे, त्याच्यामुळे अशा घटना घडूच नाही याच्यासाठी सतर्क राहणं फार गरजेचं आहे. मी सातत्याने पोलिसांच्या संपर्कामध्ये आहे. याच्यामध्ये स्वारगेट पोलीस स्टेशनचं पेट्रोलिंग ही उत्तम पद्धतीने चालू असताना या रहदारीच्या भागामध्ये अशा पद्धतीची घटना घडणं हे दुर्दैवी आहे.
तर ह्याच्यामध्ये ही टोळी अशी काही लोकं त्या ठिकाणी कुठली महिला अडचणीत आली, कुठली एस टीमधनं उतरली, तिला रस्ता माहीत नसतो, कधी घरातून चुकून एखादा भांडणं तांडणातून आलेले असेल आणि ती रात्री तिथं तो तिथं वावर बघताना तिची ती त्यांची गिऱ्हाईक होती, त्यांच्या ह्याला ती ब बळी पडती, त्यांना ती वासनेला ती बळी पडते यांच्या, आणि ही सगळी लोकं त्या ठिकाणी पळवली पाहिजे, हलवली पाहिजे. हा गाडे नावाचा इसम हा गुन्हेगार आहे, ह्याच्यावर तडीपारच्या बी केसेस झालेल्या आहेत आणि ह्याचे मारामाऱ्या खुनाचेही प्रकार ह्या गाडीवर असतात अशी माझी माहिती आहे.
पुणे स्वारगेटमध्ये घडलेली घटना फक्त संतापजनक नाही तर चक्रावून टाकणारी आहे. वारंवार हा प्रश्न उपस्थित केला जातो की पुण्यातल्या ज्या गर्दीच्या जागा आहेत, विशेषतः शाळा, कॉलेज, बसस्टँड आणि रेल्वे स्टेशन इथे पोलिसांची अधिकची गस्त वाढवली पाहिजे, मात्र ते होताना दिसत नाहीये. आजची घटना फक्त गंभीर नाही तर पुण्याच्या संस्कृतीला न शोभणारी आहे. पुणे पोलिसांचं नेमकं चाललंय काय यावर पालकमंत्र्यांनी निश्चितपणे त्यांना जाब विचारावे अशी अपेक्षा आहे.
काय घडलं पुण्यामध्ये तपशीलवार आपल्याला जाणून घ्यायचं आहे. पहाटे साडेपाच वाजता पीडित तरुणी शिवशाहीमध्ये बसली. शिवशाही ही एस टी बसची सेवा आहे. ही तरुणी स्वारगेटहून फलटणला जाणार होती. बस दुसरीकडे थांबली असल्याची बतावणी आरोपीनं केली आणि तिला तो घटनास्थळी घेऊन गेला. बंद शिवशाही बसकडे आरोपी तरुणीला घेऊन गेला आणि तरुणीला त्यानं बसमध्ये चढायला सांगितलं. तरुणी बसमध्ये चढताच आरोपी मागोमाग बसमध्ये घुसला आणि त्यांनी आतून दार बंद केलं. अंधार आणि एकटेपणाचा फायदा घेत तरुणीवर अत्याचार केला अशी तक्रार समोर आली आहे. यानंतर आरोपी घटनास्थळावरून फरार झाला. अत्याचार झालेली तरुणी घटनास्थळावरून फलटणला घरी गेली. कुटुंबियांसोबत संपर्कात येताच तरुणीनं तक्रार नोंदवली. शिरूर आणि शिक्रापूर इथल्या पोलीस स्थानकात गुन्हा दाखल करण्यात आला आणि तपासासाठी आठ पथकं रवाना झालेली आहेत.